आज सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस महाराष्ट्रभर विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. पण सात नोव्हेंबर हाच दिवस महाराष्ट्र सरकारने विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय का घेतला याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग आपण जाणून घेऊया. ज्या विद्यार्थ्याला शाळेत बसू दिलं जात नव्हतं त्याच विद्यार्थ्याचं शाळेतलं पहिलं दिवस आपण विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करत आहोत. एका विद्यार्थ्यासाठी विद्यार्थी कसा असावा याचे साक्ष देणारा याहून मोठा प्रेरणा माझ्या मते या भूतलावर अस्तित्वात नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या सन्मानार्थ सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने सात नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी घेतला. सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारा शहरातील राजवाडा चौकात असलेल्या गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये पहिल्या इंग्रजी इयत्तेत प्रवेश घेतला होता. येथे बाबासाहेब इसवी सन एकोणीसशे चार पर्यंत म्हणजे चौथीपर्यंत शिकले. त्यांचा शाळेतला प्रवेश हा केवळ प्रवेश नव्हता, तर हजारो वर्षांपासून सुरू असलेल्या अन्यायाविरुद्ध समतेच्या कुरुक्षेत्रात धर्मरक्षणासाठी फुंकलेला हा हिंदभूमीतला सर्वात मोठा शंखनाद होता. कधी पाणी, कधी अन्न, तर कधी निवारा या मूलभूत अधिकारांचा प्रत्येक पावलावर हनन होऊन सुद्धा माझा संघर्ष इतरांच्या वाटेला येऊ नये या दृष्टीने शिक्षणाचा ध्यास सोडला नाही. म्हणूनच भारताचे संविधान स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या उद्देशावर आधारलेले आहे. अशा अद्वितीय आणि कणखर मानसिकता ठेवणाऱ्या अवतार पुरुषाला केवळ माणूस म्हणून संबोधित करणे चुकीचे ठरेल. कोल्हापूरच्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज म्हणल्याप्रमाणे, भीमराव, शिक्षणाचं महत्त्व जसं तुम्हाला समजलं तसं अवघ्या अवघ्यांना समजलं पाहिजे. आणि त्यांचा शिक्षण क्षेत्रातला आत्तापर्यंतचा सर्वोच्च स्टेटमेंट, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा विधान प्रत्येकाच्या बुद्धीत भिनावा. साऱ्या विश्वाचा the symbol of knowledge फक्त भारताच्याच नाही तर जगातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या विचारात जन्माला यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थी दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.